महावितरण कर्मचाऱ्यावर अन्याय सेवापुस्तकात खोटी कागदपत्रे घुसडल्याचा पत्नीचा आरोप संबंधितांवर कारवाईची मागणी महावितरणमधील कर्मचारी फिरोज बापू पठाण यांच्या सेवापुस्तकात असणाऱ्या कागदपत्रांमध्ये फेरफार करून बोगस कागदपत्र घालून खोट्या आरोपाखाली तसेच वीज सेवा सेवाविनिमय वी अधिनियमातील तरतुदींचा भंग करून महावितरण कंपनीच्या नोकरीतून बडधर्प करण्यात आल्याचा प्रकार समोर आला दरम्यान ही सेवा पुस्तकातील कागदपत्र पूर्णपणे बोगस असून ती सेवा पुस्तकात घुसडणारे उपव्यवस्थापक महेश जोतराव आणि कोटी साक्ष देणारे कर्मचारी संजय वाघ यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी फिरोज पठाण यांच्या पत्नी शाहीन पठाण यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना केली आहे या संदर्भात विश्रामबाग पोलीस ठाण्यात काही दिवसांपूर्वी तक्रार दाखल करण्यात आल्याचेही शाहीन पठाण यांनी सांगितलं दरम्यान फिरोज पठाण यांना नियुक्ती करताना शैक्षणिक अर्हता पूर्ण करूनच नियुक्ती देण्यात आली होती शिवाय तात्कालीन अधीक्षक अभियंता संजय साळे यांनी सेवानिवृत्त होण्याआधी आधीच कोणतीही खाते न्यायी चौकशी न करता कारवाई केल्याचा आरोप तसेच कार्यकारी अभियंता सौरभ माळी यांच्यावरही कारवाई करण्यात यावी अशी मागणी पठाण यांनी केली आहे यावेळी शाकिरा जमादार स्नेहल माळी जनाब पिरजादे नसरीन पठाण कृष्णा जंगम आदी उपस्थित होते विश्रांगबाग पु स्टेशन सांगली इथं आम्ही जो शाहीन पठाण यांच्या नवऱ्यावर जो अन्याय झाला त्या कारणानं आम्ही इथं आलो आहोत त्यांच्याविषयी जे खोटे पुरावे खोटे पुरावे देऊन त्यांना जे त्यांना हो। जे स्थगितीकरण दिलेलं आहे त्या कारणास्त आम्ही इथं जमलो आहोत जसं की जे डॉक्युमेंट त्यांनी दिले त्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन करून चांगल्या प्रकारे पडताळणी करून ते खरे खरे आहेत की खोट्यात हे पुरावे आम्ही इथं पोलीस स्टेशनला दिलेले आहेत त्यांना बी रिसर बोलवून त्यांना चौकशी करून त्यांच्यावर ही कार्यवाही झाली पाहिजे मय ज्योतराव आणि वाघ संजय वाघ यांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे गुन्हा गुन्हा दाखल झाला पाहिजे पुढचा इशारा तुमचा काय राहणार आहे जर यांनी जर कार्यवाही केली नाही तर आम्ही आता एवढ्या संख्येमध्ये तर जमला याच्या पक्षा तिप्पटीनं आम्ही इथं जमून आंदोलन करणार आहे आणि जो गरीबांवर अन्याय होत असेल तर आम्ही तिथे उतरून त्यांना न्याय द्यायचं हे आम्ही करत राहतो नमस्कार अन्याय सात दिन काढेल असून माझे न्याय शाहीन पटन निवेदन द्यायचं आहे पोलीस कंप्ले स्टेशन में आज आज तेरा 13 राम आई साळे वाघ इन पर गुणना दाखल होने वना क्या क्या है उन्होंने उन्हें एक आदेशी काडेस है सात दिन के अंदर उनकी तक्रार के कौन सा यो ले नहीं सात दिन के अंदर उनको काडे लाए चौकशी नहीं क्या नहीं कौन सी समिति ने नहीं क्या नहीं आणि आठ झोटे कागद के इस पर ये उनको यो करेला है कोर्ट में केस चालू है ना कोर्ट में कितना साल हो गए कोर्ट में अभी पाँच साल चालू है पाँच साल बाद चालू है <laughs> ना मालूम है पाँच साल में हमें क्या क्या करेला क्या नहीं मेरे बच्चे का पूरा शिक्षण पूरा सब उद्वस्त हो है। एक दो बार तुम हमारे पास आठ गए ले गए लिया हम सबकी इस, इस पर ही तो इसकी दूसरे की पर जगह सर का जगह लें माझे न्याय होणार आहे नाही परत दाखल करणे होणार आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत पठाण यांचे पती यांच्यावरती जो महावितरणने अन्याय केलेला आहे त्याबाबत आम्ही पोलीस स्टेशन व एस पी कार्यालयात तक्रार केलेली होती त्या तक्रारीच्या अनुषंगाने धोत्राव व वाघ यांची चौकशी व्हावी त्यांनी दिलेली जी कागदपत्र आहे त्यांची चौकशी व्हावी आणि धोतराव व वाघ यांच्यावरती कारवाई व्हावी